हॅलो, तेजूज लाईफमध्ये स्वागत आहे. कसे आहात? मी मस्त. तुम्ही कसे आहात? आणि आज आहे गौरी गणपती, तर आम्ही छान असे तयार होऊन गौरी आणायला जातो आहे. आणि आजचा व्लॉग, ह्याच्या आधीचे व्लॉग तुम्हाला कसे वाटले हे मला सांगा. आणि आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, सो नक्की बघा. आणि काय काय मी तयारी केली हे मी आता दाखवणारच आहे. तर मग तुम्हाला कसा वाटतो आणि माझा लुक कसा वाटतो हेही मला सांगा. मी घरच्या घरी तयार केलं आहे, छान साधा सरळ मेकअप करून आणि हेअरस्टाईलसुद्धा साधी. अजून गजरा लावायचा आहे, गजरा बाजारात आहे, येतो आहे. गजरा लावल्यानंतर थोडा अजून छान दिसेल. सो कसं वाटतं आहे मला नक्कीच. गणपती बाप्पाचा आज दिवस चौथा आणि गणपती बाप्पा असल्यावर ते दिवस किती फास्ट जातात. आता गौरी येणार, त्यामुळे खूप छान वाटते. त्यात आता घाई गडबडीत पाणी आलं, ते पाणी वगैरे भरून आम्ही गौरीची तयारी केलो. छान अशी गौरी मी बसवली आहे. इकडे आमच्या सासरीही अशी बसवतात, म्हणजे साडी वगैरे नेसवूनही बसवतात, पण आता ती पुढच्या वर्षी करायचं आम्ही ठरवलेलं आहे. मी छानशी रांगोळी काढली आणि काही पावलं उमटवली, जे की छान वाटतात, असं गौरीची पावलं असं आहेत असं वाटतात. तर डेकोरेशन जास्त काही नसतं, थोडेफार असतं गौरीचं. तर ही पावलं रांगोळीची आहेत, तर रांगोळीच्या पावलांनी मस्त असं घर सजवतात आणि दिसायलाही किती छान दिसतंय ना, खरंच लक्ष्मी आली असं वाटायला लागतंय. आणि मग रांगोळी ही कशी वाटते मला नक्की सांगा. मी साधी आणि सोपी रांगोळी आणि फटाफट होईल अशी रांगोळी, कारण की ह्या दिवसात अजिबात वेळ नसतो, हे कर ते कर असं अजिबात नसतं. ते सगळं आवरून मग गौरीची तयारी करून मी माझी तयारी करायला घेतली आणि छान साडी, दागिने वगैरे सगळं काढलं. आणि बघा मी अशी तयार झाली आहे. तुम्हाला कशी दिसते मी हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि गणपतीचे व्लॉग आवडतायत ना, आवडत असतील तर नक्की कमेंट करा. आणि आम्ही गणपतीला मंडळांचे इथे हॉल आहे तिथे जातो, तिथे गवर ठेवतो, सगळ्याजणी येतात, छान गौरीची पूजा करतात. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर आमच्या इथे सगळेजण हळदी कुंकू लावतात आणि गौरीची पूजा करतात. पूजा केल्यानंतर छान खेळ वगैरे खेळतात. पण आम्ही आता जास्त खेळ नाही, खूप पाऊस पडत होता, तर आम्ही खेळ जरा कमी खेळलो. आणि मस्त गौरीची पूजा अशी छान केली. सगळ्यांच्या अशाच गौरी असतात, काही काहींच्या असतात साडी वगैरे नेसवलेल्या, पण बऱ्याच जणांच्या अजूनही अशा गौरी आहेत. आणि आमच्याकडे एकच गौर असते, त्यामुळे मग आज आणि उद्या असतात, त्यामुळे छान वाटतं असं गौरी गणपतीला छान छान तयार होऊन येतात सगळ्याजणी आणि मस्त वाटतं. त्यामुळे किती कोण कोण काय काय वेगवेगळे पदार्थ आणि बनवत असतं आणि सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण त्यामुळे खूप छान वाटत असतं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे गौरीची मला नक्की सांगा. आणि आम्ही जस्ट थोडंसं ट्राय करत होतो, मी फुगडी करत होते, बाकीच्याही वेगवेगळे खेळ खेळत होते. आम्ही काही जास्त खेळलो नाही, कारण की साडीत एवढं सगळं काही येत नाही आत्ताच्या मुलींना. त्यामुळे मग जेवढं जमतं आहे तेवढं केलं. आणि मग आम्ही गौरी घेऊन निघालो आणि डोक्यावरती घेऊन निघायची असते, पण पाऊस खूप होता, म्हणजे बारीक बारीक पडत होता. त्यामुळे मग आम्ही परत खाली घेतली आणि मग घराच्या जवळ आल्यानंतर गौरी पुन्हा डोक्यावरती घेतली. आणि मग मम्मीनी गौरीचं छान असं स्वागत केलेलं आहे. मस्त हळदी कुंकू लावून, भाताचा विडा टाकून मस्त छान असं स्वागत केलेलं आहे. आणि गौरी घरात आल्यानंतर खूप मस्त वाटतं. गणपती बाप्पा. अशा प्रकारे आम्ही गौरीची पूजा केली आणि मग गौरींना आम्ही घरात आलो. मी गौरीला मखरात ठेवलं आणि बाप्पा आणि गौरी खूप छान दिसतात. तेवढ्यात ते फोटोग्राफर आले होते, जे की बाप्पाचा व्हिडिओ करण्यासाठी, आणि आमचे काही फोटोज जे आम्ही बाहेर काढले होते की ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि कसे वाटत आहेत फोटो आणि मी कशी दिसते हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि संध्याकाळीच आम्हाला आता भाजी भाकरी करायची होती, त्यामुळे मस्त शेपूची भाजी, कढी आणि ही शेकमध्ये 5 प्रकारच्या भाज्या असतात ह्या केल्या होत्या.
मग नैवेद्याचं ताट करून गौरीला नैवेद्य दाखवला आणि हा व्लॉग मी आता इथेच थांबवते. कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांनी कोणी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.